करो, खोलो. नाही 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 हो दादा, एक मिनिट. पहिलं I card. हा, काय नाव?
महेश शानिमे.
हा?
महेश शानिमे, महेश शानिमे.
महेश शाणपण काय?
शानिमे. शानिमे.
शानिमे. कुठले?
जिल्हा परिषद बांधकाम विभाग.
जिल्हा परिषद. अपॉइंटमेंट लेटर कुठे तुमचं?
परमिट.
दाखवा सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर. तुमची पाकिटं दाखवा, तुमच्या खिशात किती पैसे आहेत. सगळ्यांचे पैसे तपासा. तुमचं नाव काय?
हनुमंत बालके.
हनुमंत हनुमंत.
बालके.
कुठले?
कृषी विभाग.
कृषी विभाग. तुमचं नाव काय?
बालाजी बेवनाळे, कृषी विभाग.
कृषी विभाग. फोटो दादा या. तुमचं नाव काय? प्रदीप.
प्रदीप पुंजे.
पुंजे. आणि महाराष्ट्रातले सगळे आहात? सगळ्यात तुमचं अपॉइंटमेंट लेटर दाखवा. कधीपासून नोकरीत आहात? किती जणांना तपासलंय? किती नावं सांगा पटपट पटपट.
सर, आपली पहिलीच सभा असल्यामुळे आपल्याला
माझी पहिलीच, दरवेळेला मीच पहिला गिराईक.
सर, आता काय
हा, आज आता मोदी येतात, मोदींकडे पाठवतो ना तुम्हाला. सोलापूरचा एअरपोर्ट बंद आहे. नाही नाही, अडचण नाही. मोदींना तपासलं, त्यांना सस्पेंड केलं होतं ओरिसामध्ये. आता आज मोदींची तपासणी झालीच पाहिजे, ही परत माझी जाहीर सभेतली मागणी आहे. तपासा, घ्या या. पोलीस दादा या या, तुमचा पण फोटो काढतो या. आपलं बरोबर या या. काय तपासायचंय? लवकर या. एक काम करता का, बॅग ठेवतो तुमच्याकडे, मी आल्यावरती ना तर तुम्ही पुढच्या मुक्कामावरती घेऊन जा ना, मला प्रॉब्लेम नाही. या तपासा, या या या.
कोण एक कोण बघतोय?
अरे बघा ना, लाजू नका. सगळ्यांची नावं आले ती जाणार तर टीव्हीवर तुम्हाला प्रसिद्धी छान मिळणार आहे, काय काळजी करायचं कारण नाही. ना बघा हो, अरे बघा हो, लाजू नका. ठीक आहे, चला. माझा काय तुमच्यावरती राग नाहीये. मला फक्त यांचा एकतर्फी जो कारभार चाललाय, मला जो न्याय तोच मोदींना पण लागला पाहिजे, कारण मोदी पण प्रचाराला येत आहेत. ठीक आहे, ठीक आहे. तुमच्यावरती काय माझा राग नाही, तुम्ही काय काळजी करू नका. हा, धन्यवाद. जय महाराष्ट्र. आनंदात राहा. महाराष्ट्रातले आहात ना सगळे? हा, मग महाराष्ट्रासाठी जगायचं, महाराष्ट्रासाठीच मरायचं. बाकीच्यांच्या नोकऱ्या चाकऱ्या इतर राज्यातल्यांच्या करायच्या नाहीत. हा, चल, धन्यवाद. तुमच्या कलेक्टर साहेबांचं नाव काय? हा, वर्षा ठाकूर ताई या कलेक्टर आहेत. बरं, ठीक आहे. हा, चल, जय महाराष्ट्र. सगळ्यांची नावं आले ती जाणार तर टीव्हीवर तुम्हाला प्रसिद्धी छान मिळणार आहे, काय काळजी करायचं कारण नाही. ना बघा हो, अरे बघा हो, लाजू नका. ठीक आहे, चला. माझा काय तुमच्यावरती राग नाहीये. मला फक्त यांचा एकतर्फी जो कारभार चाललाय, मला जो न्याय तोच मोदींना पण लागला पाहिजे, कारण मोदी पण प्रचाराला येत आहेत. ठीक आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बॅगची सोमवारी वाणीमध्ये हेलिपॅडवर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याकडून तपासणी करण्यात आली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी नाराजी व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर निशाणा साधला होता. दरम्यान आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या बॅगची तपासणी करण्यात आली आहे. वाणीनंतर औसामध्ये उद्धव ठाकरे यांच्या बॅगची अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात आली.
यावेळी मात्र उद्धव ठाकरे यांनी देखील अधिकाऱ्यांची उलट तपासणी केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी मात्र उद्धव ठाकरे यांनी देखील अधिकाऱ्याची उलट तपासणी केल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरे हेलिपॅडवर उतरले असता अधिकाऱ्यांनी त्यांना बॅगची तपासणी करायची आहे असं सांगितलं. यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्या अधिकाऱ्यांना त्यांचा I card दाखवायला सांगितलं. I card पाहिल्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांकडे त्यांच्या नियुक्तीपत्राची मागणी केली. तुम्ही कोणत्या विभागाचे आहात याची देखील चौकशी केली. त्यानंतर तुम्ही तुमचं पाकिट देखील दाखवा, त्यात किती पैसे आहेत असा सवाल देखील उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी बॅग तपासणीवरून पुन्हा एकदा पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर जोरदार निशाणा साधला. त्यांच्या बॅगची तपासणी का होत नाही असा सवाल त्यांनी यावेळी केला. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील यावरून भाजपवर हल्लाबोल केला आहे. विरोधकांना त्रास देण्यासाठी हे सर्व सुरू असल्याचा आरोप शरद पवार यांनी केला आहे.